नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, काही जणांनी कमेंटमध्ये मला विचारलं होतं तुम्ही जी मेथी टाकली होती तर ती कशी आली. म्हटलं चला आज एक छोटासा व्हिडिओ पण मला बनवायचा होता, तर म्हटलं का याच व्हिडिओमध्ये आपण यांना दाखवूया की मेथी कशी झाली आहे. बघा एकदम मस्त उतरली मेथी. हे बघा मंडळी, मस्त लाल कोरबीर निघलेली मेथीला. तर मंडळी मेथी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शिवदादाला बघा आज आम्ही कुठं आणले, घराच्या पाठीमाग बाजेवरती कुठं आणलं रे, तो पण आणल्यापासून बघतोय कुठं आणलंय कुठं आणलंय. तर शिवदादाला मुद्दा मीच आणलंय, कारण त्याला आता जवळजवळ 6वा महिना लागलेला आहे आणि त्याच्या ॲक्टिव्हिटी चांगल्या वाढायला लागल्या आहेत.
त्याला काय कळा
तो आता स्वतःच्या मनाने पलटी मारतो, पालथा पडतो आणि आता तो हळूहळू पुढं पण सरकायला लागलाय. तर त्याचं पालथे हा किराळ्या पण मारतो. <laughs> तर त्याचे मला पालथे पडलेले फोटो काढायचे होते, कारण अजून थोड्याच दिवसामध्ये म्हटलं आता पुढं सरकायला चांगली ॲक्टिव्हिटी त्याची वाढली आहे आणि तो जर एकदा गुडघ्यावरती रेंगायला लागला तर मग तो काय पुन्हा <laughs> दाबून धरला तरी तो पालथा झोपणार नाही.
दाबून धरला तरी
आणि तसंच त्याचे केस आहेत, तर उद्या आमचं चाललंय की त्याचं जावळ काढायचं आहे, तर म्हटलं केस आहेत त्याचा पण एक फोटो होऊन जाईल त्याचा. तर त्याच्यासाठी मी इथं त्याला बाहेर पाठीमागं आणलंय, जेणेकरून मस्त पाठीमागं डोंगर वगैरे येतील असे मी फोटो काढणार आहे. तर बघू आता दादूचं फोटोशूट कसं होतंय, आहे की नाही. अय धर चल एक पलटी मार मग, चल धर धर तुझे खेळणे. त्याला इथं बघता बघताच गेलाय, अजून पलटीच नाही मारली. चल चल चला चला आयशा कशी पलटी मारतो, पलटी मारतो, खेळणे पुढं लोटतो, पुढं पुढे लगेच लागला सरकायला.
अरे अरे बरं झालं व्हिडिओ व्हिडिओ चालू असताना पलटी मारली.
<laughs> चाललं पुढं पुढं आहे का, त्याला तर लक्ष ठेवावं लागलं. असं वरती पण होतोय, तर मला शंका आहे की तो पुढच्या महिन्यापर्यंत गुडघ्यावर आला मग हा <laughs> अशा पलट्या मारतो तो सारखा. तर मी त्याला एकट्याला वरती नाही टाकत, म्हटलं चला त्याचं मस्त छान फोटोशूट होऊन जाईल, थोडा वेळ नादी वगैरे लावून आहे त्याचं मूड. तर मग तर मंडळी शिव कसा दिसतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मी फोटो काढून घेते, नाही तर त्याला झोपायचा वेळ झालेली आहे. तो पुढं पुढं सरकतोय, तो मान खाली खाली नाही जायचं. आणि अजून थोडे दिवस जर फोटोशूट केलं ना तर शिवनी फोटोशूटच करून धर ना, मग जायचंय खाली. हे बघ ऐ दादू दादू हे बघ, हा लगेच पळून राहिलाय. हे बघ हे बघ हे बघ शिवा दादा आवाज दे रे
दादू दादू
दादा, ए शिवबाय. हो अरे वा वा वा. दादा ए दादा कसा हसायला लावतोय त्याला.
दादू.
तो कॅमेऱ्याकडे बघतोय, त्याला थोडं मागासारखं. नुसतं पळतोय, नुसतं पळतोय.
दादू.
दादा
दादू.
हे बघ, हे बघ, हे बघ. शिव, शिवांश चालू मध्ये सरकू नको रे. असंच घ्या, असं अंग असं शिर आतमध्ये. दादा जी इकडं. बाय. तो म्हणाले यांचं काय चालू आहे.
दादू.
दादा
दादू. दादू.
तो फोटो पाहिल्यावर म्हणून कुठं रानावनात घेऊन गेलते काय माहित.
रान.
दादू.
काय
अय, काय करू राहिले तुम्ही? तो म्हणतो, "ऐ,
तो पण म्हणतोय हे बघ, हे बघ.
ऐ."
त्याला धरायचंय कॅमेरा. शिवा, शिवा चालला पुढे, शिवा चालला पुढे, धरा तिकडून चला. शिवाला तिकडे घ्यावाला. शिवराज एका उडीत गिन्नी गावतात खाली. आता पुढे नाही बरं का आपण आंब्यात झाडाच्या तिथं. ते तुम्हाला वाटलं होतं असं केलं. तुमची वाट पाहून पाहून आमचा आधीच फोटो काढले बघ फोटो.
अरे बाज याच्या ठिकाणी ठेवा ती डुलत ती बाज.
व्यवस्थित ठेवतो ना. ए डब्बू खाली उतर, ए डब्बू थांब ना.
उतर तू खाली.
तुझी काढते का अशी पालथी पडून?
अगं तो टायमाला नव्हते काढले फोटो बिटो काहीच.
हा काही काय सांगा त्या.
पाय दादा टायमाला मग मी किती किती हे करीत ती.
तुझे फोटो काढलेले ना ग. पप्पा काही सांगते माहिती की भांडण विचार काय इकडे बघा. चला पिढ पिढ बाय रुमाल आण का, थोडी थुकी आली. बाजू राहीन बच्चा तू. आता आहे ना असा पालथा टाकतो पाठीमागचे पालथा घेऊ आपण. आई आई पालथा पालथा पालथा
त्याला
बसला पाहिजे ना शिव.
कसं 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 तुरू?
त्याला सांग मला.
ए तुरू, तुरू कसं इकडे करून दाखव ना.
दादू.
ए तुरू,
आછી आછી.
दादू. दादा.
असं लाजत नसते भाऊ.
ओ अशी इकडं वा, इकडं वा, इकडं वा, आमचं फोटोशूट चालू आहे. तर मंडळी अशा प्रकारे आमचं फोटोशूट कंप्लीट आम्ही करू राहिलो, कारण आता आम्ही तर फोटोशूट थांबवतोय, कारण शिवदादाचा गेलाय मूड. शिवदादाला आता लई झोप येऊ राहिली आहे ना. आता शिवदादा वरडायला लागलाय, पालथा पडून खाली डोकं घुसमळतोय. हा झोपायचं. चला तर चला मंडळी, बाय बाय. आजचं आमचं फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी फोटो जे आहेत ते पोस्टमध्ये टाकणार आहे, तर फोटो तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. Bye bye. Viraj दादा बाय करा, चला Bye bye.
Bye bye.
हा तुरुबाळ पण आलं पळत.
Bye bye.
bye bye, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.